चांगला वाटतंय.
बंद कर. महेश दादा, आप्पा आलात का आप्पा तुम्ही गप्पा मारायला? झालं का तुमचं चहा, नाश्ता, पाणी, जेवण खावण, है की नाही? हो, माहिती आहे मला महेश. महेश दादा माहिती आहे. शांत बस. बस ना पिल्लू. कमेंट करा, कमेंट करा. कोण आहे रे?
ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर.
शुभ संध्याकाळ ज्ञानेश्वर दादा. झालं का चहा तुमचं? लाईक करा, कमेंट करा. चहा नाश्ता झाला का? जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आणि महेश आणि पूजा.
हाय, नमस्कार पूजा, हाय. बोला. ओ, बोलतच आहे दादा, बोला. येस. हॅलो रॉयल दादा, नमस्कार रॉयल. ताई, तुम्ही शेतात काम करती? नाही ज्ञानेश्वर दादा, बोला. मोठा मुलगा आलाय आता शाळेतून. आज शनिवार होता ना, आता आलाय शाळेतून. लाईक करा, कमेंट करा. जय शिवराय, जय भीम. बाळा, गप, शांत बस. हो, काम चालू. बाळा पिलू, गप, मस्ती नाही करायची. एक आवाज बंद कर. जय दादा, हाय, नमस्कार. झालं का चहा पाणी? मोहन जा जा पिला. नमस्कार ताई साहेब, नमस्कार नमस्कार. अरे, आत्ता आलाय ना हा मोठा मुलगा शाळेतून, मग बसते थोडा वेळ, आराम करत होते. नेऊन ठेवचा.
तब्येत बरी आहे का? हो राहील दादा, तब्येत जरा बिघडली होती मध्ये, म्हणून आता ते हा आला मोठा मुलगा, ह्याला आणलं शाळेतून आत्ताच आणि म्हटलं चला थोडा वेळ आराम करूया. हो, चहा नाश्ता नाही झाला बघ. ते बघ आता ते गरम पाण्याने शेकवत होती जरा कंबर. ते मग चमक भरली होती ना काल परवा, त्यामुळं ते अजून चमक चांगली निघली नाही आहे. मोठा मुलगा आहे आत्ता नोव्हेंबरमध्ये 10 वर्षाचा पूर्ण होईल, 10 वर्ष होतील नोव्हेंबरमध्ये. 25 नोव्हेंबरला 10 वर्ष पूर्ण होतील त्याला. काम चालू आहे. Okay okay. Good evening. कुठून आहेत? प्रशांत दादा रत्नागिरीमधून, कोकण. जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. मोठा मुलगा आहे 10 वर्षाचा, 10 वर्षाचा होईल. मोठी दुसरी आहे 1.5 वर्षाची. 1.5 वर्षाच्या मुलीचं चॅनल आहे ना जय दादा, तुला सांगितलं होतं की जा ह्या चॅनलच्या बायोमध्ये जय दादा, तिचं चॅनल आहे छोट्या मुलीचं. ओके, छोटा आहे माझा मुलगा, आता 14 वर्षाचा झाला. हो का? आणि छोटी मुलगी आहे ना, ते म्हणलं की जय दादा तुला छोटी मुलगी आहे म्हणजे तिचं चॅनल आहे चालू, मग चॅनल आहे. ह्या चॅनलच्या प्रोफाईलवर गेला, क्लिक केलास माझ्या फोटोवरती तर माझ्या 2 नंबर, म्हणजे 2 नंबर मुलीचं चॅनल आहे तिचं, 1.5 वर्षाची आहे ती. हो स्नेहल ताई लावली होती ग, आत्ता ते बघ ना तब्येत बिघडली तर संभव एक टिकली घे रे. तब्येत बिघडली होती मग आत्ता यायला शाळा शनिवार ना, आत्ताच आणलं मग शाळेतनं आणि जरा गरम पाण्याची पिशवी घेऊन शेकत होते. जॉब करता का? जॉब नाही करत. हाय, जय भीम ताई, जय भीम. काढून द्यायची बाळा, डब्बा कशाला आणायचा? ठेव. हा माहीत आहे, केलं आहे, सबस्क्राईब केलं. येत नाहीस मग लाईव्हला, तिथं लाईव्ह चालू असते. पाटील दादा हाय, नमस्कार. हाय नमस्कार. स्नेहल ताई पण येत नाही लाईव्हला तिथं, बाकीच्या येतात बऱ्याच जणी लाईव्हला तिथं. काय करता काय नाही. लाईव्हला लाईक तुम्ही कोणीच करत नाही बघा. लाईव्हला लाईक तुमच्या कुणाच्याच येत नाही बरं का. कोणीच तुम्ही लाईव्हला लाईक करत नाहीत. कमेंट मात्र करता पण लाईव्ह लाईक कोणाच्याच नसतात.
कोणच स्वतःच्या मनाने लाईव्हला लाईक करत नाही. अगं ताई, तिथे लाईव्ह नसतं. हो, लाईव्ह असतं. लाईव्ह मी घेते त्या लाईव्ह चॅनलला पण. ताई, तुमची तब्येत खराब आहे का? हो, क्यूट क्यूट राधा आहेस का तू? क्यूट क्यूट होय. तब्येत खराब आहे. मी जास्त नाही वापरत यूट्यूब, कारण कामात बिझी असतो. ओके. नाही, मी केलं. ओके, धन्यवाद क्यूट दादा, लाईव्हला लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. करत नाहीत काय लोक लाईव्हला लाईक बरं का. येतात, कमेंट करतात, पण लाईव्हला लाईक करत नाहीत. लाईक डन, <clears throat> धन्यवाद. लाईव्ह चालू असते तर 6च्या नंतर प्रणवीच्या चॅनलला लाईव्ह चालू असते. खूप मी पण केलं आहे लाईक. बरं बरं. ए, मला आई बी बोलू नको बाबा. तुझी कोण आई आहे तिकडे बोल दादा, बरं काय. माझे आहेत दोन मुलं मला आई बोलायला. काय करते पिल्लू? पिल्लू आहे, मस्ती चालली स्नेहलताई. हो, दोघं पण आहेत स्नेहलताई, बसलेत. मी पण लाईक केलंय, धन्यवाद. मूड ऑफ कशाला असेल? तुम्हाला समजतो का माणसाचं? तुम्ही पण माणसंच आहे ना. तब्येत बिघडली किंवा आजारी माणूस आहे किंवा काय आहे, काय मूड ऑफ असायच पाहिजे का दादा? ते सांगा फक्त. तब्येत बिघडली मग मूड ऑफच पाहिजे का? जय दादा, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र जय दादा. जय शिवराय. दे इकडं. हो, पिल्लू छान मध्ये म्हणून पिल्लूच्या चॅनलवरती व्हिडिओ टाकले. पिल्लूच्या चॅनलवर पिल्लूचे पण व्हिडिओ असतात ग स्नेहलताई. ताई, तुझं गाव? माझं गाव रत्नागिरी. जीन्स टॉप घालते. कोण ग? जीन्स टॉप घालते. वैभव नमस्कार. पेन केअर मेडिकलमधून. अरे, पेन केअर घेतले होते, टॅबलेट घेतल्या होता. डॉक्टर पण आला होता अजय दादा त्या दिवशी. त्या दिवशी पण सांगितलं तुला ना. आता पण हे अशी पिशवी शेकवत असते. ही साईड दुखते माझी पूर्ण बरं का, बॅक साईड. म्हणून मी हे पिशव्या घेऊन शेकवत असते अशी. हाय नमस्कार, बाय. ओके, हाय नमस्कार. शेकवत असते, काय करणार.
नशिबात. संदीप दादा हाय, नमस्कार. झालं का चहा वगैरे तुमचं? ताई, आपलं गाव कोणतं? माझं गाव रत्नागिरी आहे दादा. ए बाळा. केदार हाय.
दे इकडं.
लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
अगं.
काय झालं?
दे.
सर, कुणाच्या कमेंट?